तासगाव तालुका माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाच्या अध्यक्षपदी जरंडी हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री सतीश विलास शिंदे यांची एकमताने निवड झाली. यावेळी जिल्हा मुख्याध्यापक संघाचे पदाधिकारी चंपाबेन विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री मुकुंद जोग, हातनूर विद्यामंदिरचे मुख्याध्यापक श्री जीवन कांबळे उपस्थित होते. अनेक मुख्याध्यापक सेवानिवृत्त झाल्याने नवीन कार्यकारिणी नूतन अध्यक्षांनी जाहीर केली. उपाध्यक्षपदी मांजर्डे विद्यामंदिरचे मुख्याध्यापक श्री चंद्रकांत होरे, विजयनगर हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री शंकर माळी, तुर्ची विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री लक्ष्मण पाटील यांची सचिवपदी फेरनिवड करण्यात आली. विद्यानिकेतचे प्राचार्य श्री सुभाष सानप हे संघाचे नूतन खजिनदार, तर इतर पदाधिकारी महिला सदस्य राजापूर विद्यामंदिरच्या मुख्याध्यापिका शारदा पाटील, सैनिकी शाळा प्राचार्य विजय शेंडगे, वायफळे हायस्कूलचे मुख्याध्यापक सूर्यकांत पाटील, येळावी विद्यामंदिरचे मुख्याध्यापक श्री मच्छिंद्र कांबळे, विसापूर विद्यामंदिरचे प्राचार्य प्रदीप मेत्रे, पाडळी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री संताजी नायकल यांची निवड करण्यात आली. यावेळी तासगाव तालुक्यातील बहुसंख्य मुख्याध्यापक उपस्थित होते. मुख्याध्यापक संघाचे माजी अध्यक्ष श्री आनंदराव पाटील, जिल्हा अध्यक्ष श्री संजय कुमार झांबरे, सचिव श्री संतोष नाईक यांनी नवीन पदाधिकारी यांचे अभिनंदन केले व भावी वाटचालीस फोनवरून शुभेच्छा दिल्या. तासगाव तालुका रिपोर्टर माणिकराव माने पाटीलची रिपोर्ट.